माझं नाव पल्लवी पवार उर्फ बावरी. मी दोन कविता सादर करते आणि मला चाफा खूप आवडतो, खूप म्हणजे खूप. तर चाफ्यावर मी 8 ओळी लिहिल्यात, त्या सादर करते. गुलाब मोगरा हवा कशाला, गुलाब मोगरा हवा कशाला, चाफा आहे ना प्रेमाच्या नात्याला. रुसणं फुगणं हवं कशाला, रुसणं फुगणं हवं कशाला, चाफा आहे ना समजूत काढायला. काजळ लिपस्टिक हवी कशाला, काजळ लिपस्टिक हवी कशाला, चाफा आहे ना सौंदर्य खुलवायला. वचन शब्दा हव्या कशाला, वचन शब्दा हव्या कशाला, चाफा आहे ना नातं अतूट करायला, नातं अतूट करायला. धन्यवाद. माझी पहिली कविता आहे माझा चंद्र. चंद्र होता जवळ चांदण्या सोबतीला, चंद्र होता जवळ चांदण्या सोबतीला, तो होता ह्या कवेत अश्रू होते साक्षीला. चंद्र माझा कवेत वाहिले अश्रूंना, चंद्र माझा कवेत वाहिले अश्रूंना, थेंब थेंब पाठीवर ओघळ ही थांबेना, थेंब थेंब पाठीवर ओघळ ही थांबेना. शांत केले माझ्या चंद्राला, शांत केले माझ्या चंद्राला, त्यात हळूच दिवा विजला. शांत केले माझ्या चंद्राला, त्यात हळूच दिवा विजला. मिठी अजून घट्ट झाली, मिठी अजून घट्ट झाली, अन माझ्याच कवेत चंद्र निजला. निजलेल्या ह्या चंद्राला, निजलेल्या ह्या चंद्राला माझ्या प्रेमाने सजवा, निजलेल्या ह्या चंद्राला माझ्या प्रेमाने सजवा, अंधारातही चमकतो जसा निराळा काजवा. हळूच त्याने उघडले डोळे, हळूच त्याने उघडले डोळे, नयन भेटही झाली. नयनात अडकलो एकमेकांच्या, नयनात अडकलो एकमेकांच्या, अन हळूच त्याने ही वेणी सैल केली, ही वेणी सैल केली. नाही सांगत आता पुढचे काही, नाही सांगत आता पुढचे काही, सांगण्यासारखी ही बात नाही. नाही सांगत आता पुढचे काही, सांगण्यासारखी ही बात नाही. माझा चंद्र केवळ माझा आहे, माझा चंद्र केवळ माझा आहे, त्या चंद्रासारखा फितूर नाही, त्या चंद्रासारखा फितूर नाही. Thank you. माझी दुसरी कविता आहे बाबा गेल्यानंतर. तुम्ही गेल्यानंतर या घराचे छत ढासळले, बाबा तुम्ही गेल्यानंतर या घराचे छत ढासळले, पण आईने कष्ट करून आम्हा सांभाळले.
रोज सायंकाळी त्या खाऊची वाट बघितली जाते. रोज सायंकाळी त्या खाऊची वाट बघितली जाते. पण तुम्ही नाही म्हणून ताटात चटणी वाढली जाते. पण तुम्ही नाही म्हणून ताटात चटणी वाढली जाते. महिन्यातल्या 4 रविवारांची दारू मला आठवते. महिन्यातल्या 4 रविवारांची दारू मला आठवते. त्यातल्या त्यात तुमच्या प्रेमाची चव मी साठवते. आठवड्याच्या एका बुधवारचे मटण मला आठवते. आता प्रत्येक दिवस पाणी भाकरी खावी लागते. नको त्या गोष्टींसाठी आमच्यावर खर्च तुम्ही करायचे. नको त्या गोष्टींसाठी बाबा आमच्यावर खर्च तुम्ही करायचे. आता हवेत त्या बाबींसाठी तोंड आम्हा शिवावे लागते. आता आहेत त्या बाबींसाठी तोंड आम्हा शिवावे लागते. तुम्ही नाहीत म्हणून किती त्या आईने कष्ट सोसायचे. बाबा तुम्ही नाहीत म्हणून किती त्या आईने कष्ट सोसायचे. तुमच्या आठवणीत ती आता तुमचे गोड प्रेम मागते. तुमच्या नावाचा साज शृंगार होता बाबा, तुमच्या नावाचा साज शृंगार होता, तेव्हा नसे कुणाची भीती. आता गळ्यात मंगळसूत्र नाही, अनेक पुरुषांची नजर किती. नसता घरातला करता पुरुष, नसता नवरा नसता बाप. नसता घरातला करता पुरुष, नसता नवरा नसता बाप. बाहेरच्यांनी आमच्यावर वेटोळे घातले जसा विषारी साप. बाहेरच्यांनी आमच्यावर वेटोळे घातले जसा विषारी साप. बाबा गेल्यानंतर घराचे आमचे हाल खूप झाले. बाबा गेल्यानंतर घराचे आमचे हाल खूप झाले. पण आईच्या खंबीर मनाचे आभार अनंत मानले. पण आईच्या खंबीर मनाचे आभार अनंत मानले. आज तिच्यामुळेच मी एक कवी आणि एक शिक्षिका आहे. आज तिच्यामुळेच मी एक कवी आणि एक शिक्षिका आहे. साडी नेसलेली ती आईच आता माझी बाबा आहे. साडी नेसलेली ती आईच आता माझी बाबा आहे.